नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूकमध्ये अ, काही कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत. यांना आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे कार्यकर्त्यांची प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि कशा प्रकारे नियोजन आहे. दादा गेल्यानंतर अ, या प्रचाराच्या तोफा कशा थंडावल्या आहेत आणि कशा प्रकारे शांततेत प्रचार चालू आहे आणि या ठिकाणी कशा प्रकारे हा प्रचार चालू आहे, आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. अ, काय सांगाल, या ठिकाणी कशा प्रकारे हा प्रचार चालू आहे आणि या प्रचाराची काय तुमच्या इथं रणनीती आहे?
आदरणीय महाराष्ट्राचे रिंग मास्टर माननीय अजितदादा पवार हे आपल्यातून निघून गेल्यानंतर काही काळ प्रचार थांबला होता. पुन्हा पक्षाचा आदेश आला आणि प्रचाराला कार्यकर्ते लागले. प्रचार चालू आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीत घरोघरी जाऊन प्रचार केलाय. स्पीकर वगैरे काय लावलेलं नाही. आणि रोहिणीताई कदम आपल्या मोरगाव वडगाव गटातून अगदी एक नंबरच्या मताने निवडून येत्याल आणि त्याचबरोबर वडगाव गणातून जितेंद्र पवार हेही एक नंबरने निवडून येत्याल. अशा प्रकारे प्रचार सर्व कार्यकर्ते अगदी पळून प्रचार करतात, सर्व घरोघरी जाऊन प्रचार करतात.
काय सांगाल, दादा गेल्यामुळं प्रचारामध्ये अ, थोडी अ, शिलता आलेली आहे आणि जो प्रचार अ, पहिला जोमाने होता तो हा प्रचार आता चाललेला नाही, काय सांगाल त्याबद्दल?
प्रचार आता जनतेनेच हातात घेतलाय प्रचार. आम्ही प्रचाराच्या घरी प्रचाराला घरी जात असताना त्यांच्या प्रचार करत असताना त्या त्यांना आपण दादांचे हँडवेल्स घेऊन दिलं. पहिला पोस्टर बघितलं की त्यांच्या डोळ्यातून पाणी येतंय की दादांचंच आम्ही आहोत आणि दादांनाच मतदान करणार आहेत. अशा पद्धतीने प्रचार मतदारांनीच हातात घेतला आहे.
जो मतदार राजा आहे त्या मतदार राजाने हा प्रचार हातामध्ये घेतलेला आहे. मतदार राजाला गेल्यानंतर सांगितल्यानंतर की बाबा अ, हे चिन्ह आहे, दादांचा उमेदवार आहे, तर त्या उमेदवाराकडे बघून न बघता दादांकडे बघून अ, उमेदवार राजा अ, मतदार राजा अ, मतदान करणार आहे असं या ठिकाणी सांगितलं आहे.